Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
सोलापुरात अतिक्रमण हटवण्यासाठी ठराविक भागातच जोर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर महापालिकेचे अतिक्रमण पथक कधी अतिशय ऍक्टिव्ह होते तर कधी झोपेत असते. या विभागाकडे खूप मोठ्या प्रमाणावर पोलीस आहेत तसेच फौजफाटा आहे, मात्र तुटपुंजी कारवाई केली जाते. सोलापूर शहरातील चौका चौकात आणि रस्त्या रस्त्यावरील खूप मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे थाटली आहेत. हे रस्ते मोकळे करणे आणि इथली अतिक्रमणे काढणे हे या विभागाचे काम आहे, मात्र अतिक्रमणे होईपर्यंत डोळेझाक केले जाते आणि नंतर कारवाई केली जाते. सोलापूर शहराच्या सर्वच भागात ही मोहीम राबवली पाहिजे. काही ठराविक भागातच टार्गेट केले जाते. गेल्या दोन वर्षांपासून महापालिकेत प्रशासकीय कारभार सुरू आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने शहर स्मार्ट होण्यासाठी अतिक्रमण हटाव मोहीम तसेच बड्या लोकांची मोठमोठी बेकायदेशीर बांधकामे पाडली पाहिजेत, तरच सर्वसामान्य लोकांना प्रशासनावर विश्वास बसेल हे नक्की. सोलापुरातून श्रीशैल्यकडे निघाली पदयात्रा, पाच नंदीध्वज आणि भाविकांचा समावेश. भीम आर्मीचा आंदोलनकर्ता तथा जिल्हाध्यक्ष अजय मेंदकीकर दोन वर्षांसाठी तडीपार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
माढ्यातून रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली असली तरीही अकलूजच्या मोहिते पाटलांकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया नाही. सोलापुरात उन्हाचा पारा आणि उकाडा वाढतोय, तापमान पोहोचले एकोणचाळीस पूर्णांक चार अंश डिग्री सेल्सिअसवर. कर्करोग मोहिमेअंतर्गत सोलापूर जिल्हा परिषद सात लाख महिलांची करणार तपासणी.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सोलापुरातील जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी काढला रूट मार्च.
आमदार सुभाष देशमुख म्हणतात, सोलापूरचे मिलेट सेंटर सोलापुरातच राहणार. सोलापुरात भाजपकडून मलाच उमेदवारी दिली जाणार ही फक्त अफवा असल्याचे प्रणिती शिंदे यांचा पुन्हा खुलासा. Solapur विद्यापीठात डेक्स्टर इनोफेस्टचे बक्षीस वितरण बालाजी अमाइन्सचे संचालक राम रेड्डी आणि विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या हस्ते संपन्न. अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांनी शरद पवार गटात केला प्रवेश. निलेश लंके अहमदनगरमधून लोकसभा मतदारसंघातून लढणार.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
लोकसभा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून ज्ञानेश कुमार आणि बलविंदर संधू या दोन अधिकाऱ्यांची निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती. शरद पवारांचे नाव आणि फोटो वापरणार नाही हे लेखी लिहून द्या, अजित पवार गटाला सुप्रीम कोर्टानं खडसावलं. अमित शहा मातोश्रीवर लोटांगण घालायला आले होते तेव्हा घराणेशाही दिसली नाही का, उद्धव ठाकरेंचा भाजपला सवाल. नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांना मोठा दिलासा. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने निलंबनाच्या आदेशाला दिली स्थगिती. एकनाथ शिंदेंकडील जागांवर अजूनही उमेदवारीचा सस्पेन्स कायम. तेवीस जागांवर भाजपकडून उमेदवार घोषित करण्यात आलेले नाहीत.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुरलीधर मोहोळांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जगदीश मुळीकांनी केली फेसबुक पोस्ट, म्हणाले भाजपशी कायमच कृतज्ञ आहे. I P L सुरू होण्यापूर्वीच कोलकाता संघाला मोठा धक्का, कर्णधार श्रेयस अय्यर सुरुवातीच्या सामन्यांना मुकण्याची शक्यता. माझं नाव शिवसेनेच्या यादीतच असेल, भाजप प्रवेशावर शिंदे गटाचे नेते श्रीरंग बारणेंचा पूर्णविराम. Solapur विद्यापीठाच्या बी ए, बी कॉम, बी एस सीच्या परीक्षा वीस मार्चपासून सुरू होणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.